ए पोरी हो, तुले सांगते आणि सुनबाई तुले बी सांगते, ते श्यामल करंडक स्पर्धा आहे ना व महिलांच्यासाठी एकपात्री स्पर्धा, त्यात मला भाग घ्यायचा आहे. हां, आतापर्यंत लई मन मारलं मी, आता मला त्यात भाग घ्यायचा आहे म्हणजे हाय. हा. आई, अगं काय वेड्यासारखं करतीस तू? आता ह्या वयात कुठं स्पर्धा फिरदा करतात का? हां, काय शोभतं का तुला? आता काय म्हणतील लोक आम्हाला? सासूबाई, तुम्ही माझं ऐका, तुम्हाला त्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ना, मी तुम्हाला सगळी मदत करीन त्यासाठी. गुगल फॉर्म भरून देईन, सगळं काही करीन, तुम्ही काही काळजी करू नका. वंस अहो जाऊ द्या ना, त्यांची एवढी हौस येतं. आत्तापर्यंत त्यांनी मन मारलं, संसारात सगळं काही आपल्या सगळ्यांसाठी केलं, आता त्यांना त्यांच्यासाठी जगू द्या की. हां, करू द्यात त्यांना त्यांच्या मनासारखं. बाई, किती गुणाची आहे माझी सून. हा, लई चांगलं सांगितलंस बघ. या पोरीला ना काही कळत नाही, सारखी मंदी मंदी करत राहती. हो, जास्त फापल फापल केलंस ना तर बघच मग, सांगून ठेवते तुले, मध्ये बोलू नको अजिबात. माझी सून आणि मी काय ते पाहून घेऊ. हो, तू चुप राह.